आता इतर समाजातली लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विटंबना झाल्यावर निषेधाला पुढे येत नाहीत किंवा संविधानाची विटंबना झाल्यावर निषेधाला पुढे येत नाहीत, मान्य गोष्ट आहे. पण मग संविधानानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर समाजाला काय दिलंय याच्या संदर्भातली जनजागृती करण्याची जबाबदारी आंबेडकरी समुदायाची नाही का? आणि या संदर्भानं आंबेडकरी समुदायाचं नेतृत्व प्रतिनिधी म्हणून आपली काय जबाबदारी आणि आपण काय करणार आहात?
बघा, आजचं जे आंदोलन झालं या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजाचे शेख चांद सौदागर साहेब आहेत, आमचे मोहम्मद आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी मातंग समाजाचे नेते अण्णाराव सूर्यवंशी साहेब आहेत, या ठिकाणी बंजारा समाजाचे या ठिकाणी राठोड साहेब या ठिकाणी आहेत. असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये, मोहम्मद पठाण ते या ठिकाणी होते, असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये होते. म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे की अहमदपूरमध्ये आम्ही ही संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न.